हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहेत सगळे? मजेतच असाल. तर आता हे पराठा कशाचा आहे, तर बरेच जणांना हा व्हिडिओ बघताच प्रश्न पडले असतील, तर थांबा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कशाचे पराठे बनवले आहेत, मुलांसाठी हेल्दी आहेत हे. आणि ज्यांचे मुलं काय जे काही आवडीने खात नसतील किंवा ज्यांना आवडतं, तर त्यांनी हे आवडीने असे पदार्थ बनवून घालू शकताय. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर मस्त असा हा पराठा आपला फुगलेला आहे. तर हा पराठा कशाचा आहे, तर चला बघूया. तर इथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि त्याला थोडंसं असं गोलाकार देऊन चांगल्या बऱ्यापैकी असं लाटून घेतलेलं आहे. हा आपल्याला लाटून का घ्यायचं आहे, हाताने केलं तर ह्याच्यामध्ये पनीर, तर तुम्ही बघू शकता इथं मी पनीर घेतलेलं आहे. पनीर पूर्ण असं बारीक खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, हळद थोडीशी, हिंग, जिरे पावडर आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता बघू शकताय तुम्ही, हे पनीर सगळं आपलं ते जे आपण गोळा लाटून घेतलेला आहे चपातीचा, त्याच्यामध्ये भरत आहे आणि त्याच्यावरून मस्त अशी चीज खिसून घालत आहे. आणि मुलांना पनीर चीज पराठा हा फेवरेट आहे माझ्या मुलांचा, तर मी हे बनवत आहे पनीर चीज पराठा. तर ह्या पद्धतीने आपण हे असा पराठा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याचं तोंड पूर्ण पॅक करायचं आहे, फुटलं नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची आहे, ते तुम्ही घ्यायची. ती मी माझ्या माझ्या पराठ्याची मी काळजी घेतलेली आहे. आणि खूप छान असं लाटून घ्यायचं आहे. मुलांसाठी खूप हेल्दी आहे. आजकाल आता काय होतं, गरमीमुळं मुलांना जेवण जात नाही, तर नॉर्मली हलका असं काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ घालायचे. मुलांचे एक्झाम चालू असतील, माझ्या तर चालू आहे, तुमच्या मुलांचे चालू आहेत की नाही मला माहीत नाही. तर बघू शकताय मस्त असा आपला हा पराठा पिवळा एकदम असा मस्त झालेला आहे आणि खूप असं कुरकुरीत पण झाला होता आणि खूप छान लागत होती, टेस्ट खूप छान होती. पण हा पराठा मी स्वतः बनवला, पण मलाच आवडत नाही हा. तर मुलांसाठी आणि साहेबांसाठी आमच्या बनवत आहे. मला पनीर ह्या प्रकार आवडत नाही. वडील गेल्यापासून पनीरचा प्रकार खूप कमी खाल्लेला आहे. आणि बघू शकताय किती टम फुगलेला आपला हा पराठा आहे. खूप टेस्टी आणि मस्त आहे. तर चला, स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye, Shri Gurudev.